मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर प्रवाशांचा जीव धोक्यात घालणारे प्रकार वाढत चालले आहेत. महामार्गावरील खड्डे बुजवण्याचे काम निकृष्ट दर्जाचे करण्यात येत असल्याचे धक्कादायक चित्र समोर आले आहे. मुंबई लेनवरील आंबोली ब्रिज परिसरात सध्या मोठा खड्डा पडला असून यामधून जाताना अनेक वाहनांचे अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. तथापि, संबंधित राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांकडे याबाबत विचारणा केल्यावर कोणतेही समाधानकारक उत्तर देखील मिळाले नाही. स्थानिक नागरिक आणि प्रवासी यांच्यात यामुळे तीव्र संताप आहे. वाहनधारकांकडून नियमितपणे टोल टॅक्स वसूल केला जातो, परंतु त्यांना योग्य दर्जाच्या रस्त्यांची सुविधा मिळत नसल्याने नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. सदर खड्डा बुजवण्यासाठी NHAI कडून केवळ माती आणि मुरूम टाकून उपचार पद्धती काम केलं जात असल्याचे प्रत्यक्ष पाहणाऱ्यांचे म्हणणे आहे. तर पावसाळ्याच्या दिवसात असे पद्धतीने खड्डे बुजवणे म्हणजे अपघातांना निमंत्रण देणं असून यामुळे महामार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांच्या जीवाशी सर्रास खेळ केला जात आहे, असा सवाल आता उपस्थित आहे. वाहनधारकांनी या स्थितीकडे गांभीर्याने लक्ष देऊन संबंधित विभागावर त्वरित कारवाईची मागणी केली आहे.